गाड्या सुटल्या.
सुटला अडतीस सुटला या मैदानातला आणि अडतीस मध्ये लढत चालू आहे.
श्री गोयाबा केसरी या मैदानातला अडोतीस सुटला आणि हे सुंदर अशी लढत,
अतिशय सुंदर. घ्या चला मागे लगेच एकोणचाळीस लावून घ्यायचं आहे.
लढत लढत आणि सुंदर अशी लढत.
होय मधनं चालत येणार. या जरा सगळे बाहेर या माग. एकोणचाळीस सुटतो या मैदानातला कार्लोस.
आणि या श्री गोयाबा केसरी मैदानातला अडोतीसचा निकाल निकाल आणि निकाल.
तीन ना गडे क्रमांक अडतीसचा निकाल आहे. आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी पहलवान प्रेमभया सुळके यांचा येडा भैरव आणि सोन्या केवडी चव्हाण या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
एक गाड्या.